नमस्कार. काल मी पळून जाण्याची उदात्तीकरण ह्यावर व्हिडिओ बनवला, पण तो व्हिडिओ बनवच्या आधी जेव्हापासून मी तो मेसेज वाचला होता, मला माझ्या शिक्षिका, आज त्यांचं नाव मला आठवत नाही नेमकं, एकतर त्या इमान इनामदार असतील किंवा अप्श अष्टमकर म्हणून अशा दोनपैकी एक आडनाव असणार त्यांचं. या दोनपैकी एक एक आडनावाच्या शिक्षिकेने आम्हाला सांगितलेली शिकवण मला आठवण आली. तेव्हा मला वाटतं मी पाचवी सहावीतच असेल, पण त्या वर्षात आमच्या शाळेतनं सहावी सातवी त्या मुली खूप पळून गेल्या होत्या. त्याला आम्हाला पाचवीपासूनच्या सगळ्या मुलींना हॉलमध्ये जमा करून ह्या ज्या अष्टमकर किंवा इनामदार बाई होत्या त्यांनी आम्हाला एक भाषण नाही म्हणता येणार, आमच्याबरोबर बोलल्या होत्या, त्यांचं मन मोकळं केलं होतं. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्यांचंही खूप लवकर लग्न केलं आईवडिलांनी. तर त्या मी ही गोष्ट सांगते एकोणीसशे सत्तर वगैरेची, म्हणजे त्या नक्कीच एकोणीसशे साठ वगैरेच्या आधीपासून आधीची गोष्ट सांगत होत्या. तर त्यां त्यांचं वेळ लवकर लग्न झालं, दोन एक मुलगा एक मुलगी झाली आणि त्यांच्या मिस्टरांना दारू प्यायचं व्यसन सुरू झालं, घरात पैसा येईन असा झाला, दोन मुलं, मग काहीतरी करायला पाहिजे ना, दोन पैशासाठी स्वतःच्या खर्चाच्यासाठी हात कोणाकडे पसरणार. म्हणून मग त्या जॉईंट फॅमिली होती त्यांची, पण म्हणून त्या मग शेजारी पाजारी काही कामं असेल, पीठ पिठाचं काम, कोणाचं स्वयंपाकाचं काम, वात्या वळून द्यायचं काम असं करत होत्या. आणि त्याचबरोबर पुढे आपल्यासाठी काय करायचं यासाठी त्या विचार करत होत्या. आणि मग त्यावेळेला त्यांना डी एडचा मार्ग कोणीतरी सांग सांगितला. त्या काळी पाचवी सहावी सातवी पास झाल्यावर डी एड होत असेल, कारण त्या सातवी का आठवी पास होत्या असं त्या आम्हाला सांगत होत्या. आणि मग त्यांनी ते डी एड केलं. आणि डी एड करायच्या वेळेला काम इतकं असायचं, मुलांची स्वतःच्या मुलांची पण कामं असायची, मग अभ्यास करायला वेळ नाही, मग तेव्हा काय करायचे? ते म्हणतात कागदाच्या चिठ्ठ्या शिवाय लिहायच्या पाठांतरासाठी वगैरे किंवा वाचायला बाजूला ठेवायचं. आतासारखं मोबाईल नाही, रेकॉर्डिंग नाही, वह्या पुस्तकं पेन्सिलसुद्धा मिळणं दुरापास्त. त्याच्यामध्ये जे काय मिळेल खाकी खाकी कागद वगैरे त्याच्यावर लिहून कपडे धुताना ते पाठ कर, मुलांना अंगाई गीत झोपवताना कविता म्हणून मुलांना झोपव, अशा पद्धतीने त्यांनी तो अभ्यास केला. आणि त्या डी एड पास झाल्यानंतर बृहन्मुंबई ह्याच्यामध्ये शाळेमध्ये लागल्या आणि आम्हाला त्या शिक्षिका होत्या. त्याच्या त्याच्यामधल्या काळात त्यांना अजून एक मूल झालं, तीन मुलं. तर त्या नेहमी आम्हाला सांगायच्या की त्यावेळेला आम्हाला तुम चौदा पंधरा वर्षापर्यंत तरी तुम्ही शिका, लक्ष द्या शिक्षणाकडे. आणि त्या नेहमी पुस्तकी शिक्षणावर भर जास्त देत नव्हत्या. कुठ काही शिका, तुम्हाला ज्यांना आवड आहे त्यांनी पुस्तकी शिक्षण करा, नाही त्यांना जी कला आवडते त्या कलेमध्ये शिका, एखादं काम सुंदर शिका की ज्या कामामध्ये म्हणजे तुम्ही कचरा जरी काढला तर तुमचं नाव निघालं पाहिजे, लोकांनी म्हणायला पाहिजे अरे तिचं काम, ती कचरा छान काढते, म्हणजे तुम्हाला बोलवून तिने तुम्हाला ते काम द्यायला पाहिजे. आणि त्या कामाचा मोबदला देताना तिलाही, समोरच्या व्यक्तीलाही जरासुद्धा वाईट नाही वाटलं पाहिजे, अरे एवढी मागते, काम तरीचं चांगलं नाही. तर हे आम्हाला त्यांनी समजवलं, हे वय तुमचं पळून जाण्याचं, प्रेम प्रकरणात अडकायचं नक्कीच नाही आहे, असं त्यांनी आम्हाला खूप प्रेमळ पद्धतीने समजवलं होतं. मला आज त्या शिक्षिकेची खूप खूप आठवण येते आणि मी खूप त्या शिक्षकेची ऋणी आहे, कारण मी आजही स्वतःला नवीन काहीतरी शिकण्यासाठी नेहमी तयार ठेवते. कारण नवीन शिकण्यानेच आपण नवीन सदा बहार राहतो, सदा आनंदी राहतो. तर तुम्ही पण हाच प्रयत्न करा, त्या त्या वयात ते ते योग्य ते काही ना काही छान नवीन शिकायचा प्रयत्न करा. तुम्ही मला ऐकून घेता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. मी तुमची सदा ऋणी राहीन.